कापडणे उपसरपंचपदी महेश पाटील यांची बिनविरोध निवड, जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याचा प्रश्न निकाली काढणार. याबाबत अधिकृत अशी की धुळे तालुक्यातील कापडणे येथील उपसरपंचपदी महेश अरुण पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच अमोल बोरसे यांनी राजीनामा दिला होता, त्यामुळे सदर निवडणूक प्रक्रिया करण्यात आली, पार पडली. ग्रामपंचायत कार्यालयात बुधवारी झालेल्या सभेत महेश पाटील यांची निवड करण्यात आली. तर अध्यक्षस्थानी सरपंच अक्काबाई भिल या होत्या, तर निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी मेघा भामरे यांनी कामकाज पाहिले. तर उपसरपंच पदासाठी महेश अरुण पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आगामी काळात गावातील प्रलंबित विकास कामे पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर पस्तीस हजार पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काम सुरू असून ते पूर्णत्व पूर्ण करण्यासाठी मी सर्व सदस्यांना सोबत घेऊन काम करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर यावेळी ग्रामपंचायत सदस्य वैशाली माडी, उज्ज्वला माडी, श्रद्धा पाटील, वैशाली पाटील, अक्काबाई भामरे, हिम्मत चौधरी, हरीश पाटील, अमोल बोरसे, प्रवीण पाटील, निलेश जैन, जितू भिल आदी सर्व ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी महेंद्र पाटील, मनोहर पाटील, राकेश पाटील, विजय पाटील, विशाल पाटील आदी पदाधिकारी देखील उपस्थित होते. तर उपसरपंचपदी महेश पाटील यांची निवड झाल्यानंतर या ठिकाणी एकच जल्लोष व्यक्त करण्यात आला व सर्व ग्रामपंचायत माजी माजी सदस्य, पदाधिकारी यांनी त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मी महेश अरुण पाटील. आज उपसरपंचाची निवड होती, त्याबद्दल बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल मी या सर्वांचे ऋणी आणि आभारी आहे. कामांच्या बाबतीत बोलण्याचं झालं तर गावास पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे आमच्या गावाचा. तो अं, पाणी पुरवठ्याचा विषय जो आहे तो पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आम्हाला. जलजीवनचे जे काम चालू आहे ते पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं ही मी सर्वांना विनंती करतो सर्वांकडे.